हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. मी दीपाली तुमची Dipali star one या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज आलेली आहे गुणेश गुंजकच्या स्कूलमध्ये. Annual day celebration आहे त्यांच्या स्कूलमध्ये. तर मी येथे आज आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता, आता येथे शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्यामुळे ते साजरी केली जात आहे आणि आता येथे गेस्टची एंट्री होत आहे.
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा, महाराजांचा, महाराजांचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. जो 65 किलो की तलवार चलाता उसका नाम येसाजी. जो 2000 सैनिकों से अकेला ही लड़ता उसका नाम बाजी. जो हाथ कट गया फिर भी लड़ता उसका नाम तानाजी. जो सिर्फ 8 घंटे में घोड़ा दिल्ली से पुणे लाता उसका नाम संताजी. जो दुश्मनों के छावनी में घुसकर वार करता उसका नाम धनाजी. जो दुश्मनों के घर में घुसकर उनको उल्लू बनाकर जासूसी करता उसका नाम बहिर्जी. जो सैयद बंदा का वार करने वाला हाथ ऊपर के ऊपर उड़ाता है उसका नाम जीवाजी.
Comedy dance. Please welcome to our twin brothers Gunjak and Gunesh from class 5th Asia to entertain and make us laugh with their performance.
तर आता गुणेश गुंजकचा डान्स सुरू आहे आणि त्यांचा गाण्याचा साऊंड आपण जर लावलेला असता तर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट आलं असतं, म्हणून मग मी तो साऊंड त्यांचा बंद केलेला आहे.
Good evening everyone. I am Rajiv Prashant Gogre from class first Tapti.
And I am Shraddha Dhanraj Patil from class first Ganga.
आम्ही तुम्हाला काही कोडे विचारू, त्यांना ओळखून तुम्हाला त्याचं उत्तर सांगायचं आहे.
प्रश्न पहिला, अशी कोणती गोष्ट आहे जी माणसं लपवून चालतात पण बायका दाखवून चालतात? बरोबर.
करेक्ट उत्तर आहे पर्स. प्रश्न दुसरा. प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे? बरोबर.
करेक्ट उत्तर आहे दिशा. प्रश्न तिसरा, अशी कोणती गोष्ट आहे जी मुलं खातात पण त्यांना आवडत नाही? श्रेया दीदी.
हॅलो.
प्रश्न करेक्ट उत्तर आहे पालकांचा मार. मम्मी पप्पाचा मार.
Very good.
प्रश्न चौथा, रिंग आहे परंतु बोट नाही, पाहू ओळखा मी कोण?
रिंग आहे परंतु बोट नाही. ओळखा पाहू मी कोण? कोणाला येत आहे का?
फोन.
बेटा, फोन.
बरोबर.
Big clap, big clap for Nanni children बेटा, बिग क्लॅप.
तर अशा प्रकारे गुणेश आणि गुंजकच्या Annual day celebration खूप छान प्रकारे सेलिब्रेट झालेला आहे. तर मला तर खूप असं आवडलं, या मुलांनी खूप असं छान डान्स केलेला होता. तर तुम्हाला पण आवडला असल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.